नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग नाही आता गुड आफ्टरनून झालं. जवळपास अडीच वाजले आपल्याला ब्लॉग चालू करायला. थोडी दुसरी घरगुती काम असल्यामुळे ब्लॉग चालू करायला उशीर झाला मित्रांनो. आपण आलो होतो रानात, तुम्हाला पाठीमागं दाखवतो आता काय ते ज्याच्यासाठी आपला अट्टहास होता ते काम म्हणजे आपली आडसाली लागण, रोप लागण. पाहू शकता तुम्ही, सत्तर टक्के झालेले, अजून तीस टक्के बाकी. पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. अशा पद्धतीने मित्रांनो आपली रोप लागण झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. लागणीला आपल्या नियोजनानुसार थोडा उशीर झाला. आपली सोमवारी लागण व्हायला पाहिजे होती, पण गाडी काय आली नाही, त्याच्यामुळे आपली लागण रखडली आणि लागण झाली आपली बुधवारी. पाण्याच्या प्रेशरमुळे रोपं वाहून आलेत बघा. तुम्हाला रोपांची क्वालिटी पण दाखवतो. आता हे रोप वाहून आले, पाहावं लागेल कुठले तरी असं रोप आहे. ही व्हरायटी आहे सी ओ एम दोनशे पासष्ट. दोनशे पासष्ट जातीच्या व्हरायटीची आपण लागण केलेली आहे मित्रांनो. पांढरी मुळी पाहू शकता तुम्ही, हे बघा मुळे किती सुटल्यात बघा. पाण्याच्या प्रवाहामुळं हे पाहू शकता तुम्ही, अशी रोपं पडलेली आहेत. ही आता परत काय करावे लागणार, थोडी अशी दाबावी लागणार तर ते चिकटणार. अशी दाबली की ते चिकटतात. तर हे जे रोप आहे कुठलं वाहून आलं ते काही सापडत नाही आहे. आपण थोडासा इथं गॅप जास्त दिसतोय, हे आणि हे याच्यामध्ये हे रोप लावून देऊ आता. इथं हे रोप आपण लावलंय. आपली तिकडे शहाऐंशी झिरो बत्तीसची एक लागण झाली आणि दोनशे पासष्ट एक तीन ठिकाणी लावले. आपलं मळ्यात अजून लावायचं राहिले. मळ्यातल्या विहिरीचा झाला प्रॉब्लेम, पाणी निघायला लागले, तिचं काम करायचं नियोजन चाललंय. ते बा अशी मस्त लागण दिसते. पाठीमागं ब्लर आलंय का, थोडंसं कॅमेरा सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झाला होता. ते पाहू शकता तुम्ही, जास्त दाट पण नाही झाली, बऱ्यापैकी झालेली ही रोपं अशी पाहू शकता तुम्ही वाहून आलेली आहेत. हे बघा, हे असं एक रोप वाहून आलं, तर त्याला पण आपण कुठंतरी सेट करू. सेट आपण याच ठिकाणी करू, इकडं आणि इकडं. साधारणतः अडीच फुटाचा जागा आहे, तर तिथं आपण रोप लावून टाकू मित्रांनो. आता हे पाहिजे तर दोन रोपं वाहून आलेली आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे थोडंसं लक्ष देऊन नियोजन करावं लागतं, नाही ते अशीच रोपं व्हायला जाणार. दोन रोपं परत एकदा सापडले आपल्याला, तर बघू यांना पण कुठेतरी सेट करू. इथं पण मित्रांनो आपण बारीक सरी काढलेली आहे बघा, ज्याच्यात आपल्याला लावायचे उडीद. बारीक चांगली सरी पडलेली. थोडंसं तण जास्त होतं, मागच्या वेळेस भुईमुगाचं रान होतं, ते तण तुम्हाला थोडं जास्त दिसत असेल वरती. तर इथं पाट वगैरे करावं लागेल भिजवायचं म्हटल्यानंतर. मित्रांनो पाहू शकता तुम्ही आपलं सोयाबीन टोपलं होतं आणि आपण भिजवलं होतं. पाऊसच नाही पडला त्याच्यामुळे लगेच आपण भिजवलं होतं, तर एकदम मस्त उगवलं मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, सरीच्या दोन्ही बाजूला टोपलेलं आहे आपण, सरीच्या या पण बाजूला आणि या पण बाजूला, एकदम मस्त उगवले. यावेळेस आपण व्हरायटी केलेली आहे फुले दुर्वा केडेस नऊशे ब्याण्णव. उगवण क्षमता तर चांगली झालेली, पाहू शकता तुम्ही. पाऊस काळ कमी आहे असं दिसतंय आभाळ सगळीकडं, पण पाऊस काय पडत नाही. सोयाबीन चांगलं उगवलंय. आपण चाललो मित्रांनो बाजारला.